Maha 83DailyNewsमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. 13 जून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे पूर्वेकडे 3 सप्ताह स्वच्छता अभियान राबवले जाणार. युवा सेनेचे महाराष्ट्र राज्य विस्तारक राजेश वायळ पाटील यांच्या वतीने ठाणे पूर्वेकडे 3 सप्ताह स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. या स्वच्छता अभियानामध्ये ठाणे पूर्वेकडील सर्वच सोसायटीमध्ये मोफत पेस्ट कंट्रोल तसेच स्वच्छता अभियान राबविले जात आहे. या स्वच्छता अभियानाविषयी राजेश वायळ पाटील यांनी Maha 83कडे दिलेले या प्रतिक्रिया.
नुकताच पावसाळ्याची सुरुवात होत आहे. पहिला आता वळवाचा पाऊस, बराचसा अवकाळी पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळे बरेचसे आजार, बऱ्याचशा नवीन किड्यांची किंवा मलेरिया, डेंग्यू अशा बऱ्याचशा मच्छरांची वगैरे पैदास आता होते. तर महापालिकेकडनं अद्याप अजून कुठेही फवारणी वगैरे काही झालेली नाही आहे. आत्ता आजचा दिवस असा आहे की आमचे सन्माननीय युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक स्तुत्य उपक्रमाची आम्ही कोपरी पूर्व परिसरामध्ये सुरुवात करत आहोत. प्रत्येक सोसायटीमध्ये रोगराई वाढू नये आणि या पावसामुळे अजून मच्छरांची वगैरे जी ब्रीडिंग होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही सर्व सोसायट्यांमध्ये फ्रीमध्ये पेस्ट कंट्रोल आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षामार्फत आम्ही करत आहोत. ठाणे पूर्वमध्ये जवळपास आम्हाला आत्तापर्यंत एक 60 ते 65 सोसायट्यांच्या अर्ज आलेले आहेत की आम्हाला सोसायटीमध्ये पेस्ट कंट्रोल करून हवा आहे. अजूनही बऱ्याचशा सोसायट्या आम्हाला अप्रोच होत आहेत. जितकं आमच्याकडनं पॉसिबल होईल तितक्या सोसायट्यांना आम्ही फ्रीमध्ये पेस्ट कंट्रोल करून देऊ. माझी कोपरी आहे, आरोग्यमय कोपरी झालीच पाहिजे, रोगराईमुक्त कोपरी झालीच पाहिजे, असा संदेश माझ्यामार्फत.
किती दिवसापासून संकल्प हा करणार? म्हणजे फक्त पावसाळ्यापुरता का पावसाळ्यानंतर पण हा संकल्प राहणार?
नक्कीच पावसाळ्यानंतरही संकल्प हा माझा राहील. नक्कीच सर्व सोसायट्यांनी जर नक्कीच अप्रोच केला आम्हाला तर नक्कीच हा संकल्प यापुढेही कंटिन्यू करू आम्ही.